तर नमस्कार मित्रांनो, तुमचा सगळ्यांचा आपलं कोकण या यूट्यूब चॅनल सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता बघा हय हेमंतरावांची धोरा सुटली होत. तर आता मी हे उभं राहिलो आहे, बघूया व्हिडिओ करायचा प्रयत्न करतोय. तर पहिली जी जर्सी गाय येता ती अजून काय पुढे येत नाही. तिच्या मागना तिचा वासरू हा आणि त्याच्या मागना सगळी गँग इली हा. तर ही आमच्या कोकणाची सकाळी तुमका बघूक भारीच वाटत. मागना इलो बंडो, सगळीच पलटण इली. हे बघा तो इलो सागर आणि ह्यो इलो पाखरो. आता आता ही हेमंतची झाली. आता अजून मागण्या बबलीची येवची होत, ती आता येतील. ही चालली, त्यांका टाईम झालो. तर बघा आता ती पण इली. आता पहिलो नंबर लावला आणि गीर गाय. ही बघा हलत डुलत येता. बघा हिचं स्टाईल बघा भारी आहे एकदम. आणि हा तिचा वासरू. आणि ह्यो सध्या फेमस हा तो इलो चतुर. चतुर सध्या ऐकत नाही हा, फॉर्ममध्ये या. कोळा वगैरे मस्त लावला ना, चाललो. ही बघा जर्सी गाया. आणि हे तर किल्लारा नादच खोळा दिसता पण भारी, एकच नंबर, सगळ्यांच्या भारी तीच दिसता. आणि ह्यो इलो आता जरसो. ती बघा सगळं पळाली, खाली गेली खाली. आता मागना इलो शंतो आणि शंत्याची पलटण इली या. ती बघा धावतातच. ह्यो इलो शंतो आणि यांचे मालक ह्यो खंडो इलो. आणि आता हेंका घेऊन जातो मळ्यात. येतो. चला.
तो साला हुशार होत नाही एवढा खाता तरी यो
होय तो
काय नाही काय खाता तर जमलं.
पहिल्यापासून करता तर भारी झालो असतो.
हा ना दूध नाही ना पहिलं बघलं ना आवडत होतो ज्या पाड्यावर धावत जाय तो तोंड आता तोच बघ दुधाशिवाय वासरू
चला आता इकडे पुढे येईल पांदीत, सगळी पांदन भारी आहे बघा, हिरवी हिरवी गार.
कोणी
पुढे कोणतो बैल लो.
हो का नाही? चल, चल, चल. हे धोणे चालत नाही ना.
चला हे कोकणातला सकाळ बघा, वातावरण बघा एक नंबरच हा. वरचा ढगातला पाऊस नाही हा आठ दिवस, त्यामुळे आता भाता पण कापतात लोक.
पुढं करतंय.
आणि हय तोशी लावला होते, तोशी पण संपली.
हम्म. ये, ये. राहिला. ये, ये, चल ये.
तरी सकाळी आमका पहिला काम म्हणजे अशी ढोरा सोडची लागतात, इनका चरून घेऊन यावं लागतं बारापर्यंत, परत मागे येणार.
ये बाई. अरे. या बघ इकडे, या इकडे, बघ.
ऐतो बो ऐतो बो <laughs>
होय. ठेव लांब बाटली.
पाकरो बघ खंय घुसलो.
दोनच घेऊन जायचं आता.
ये वाटी.
एकटीकडे राहतो नाही आपण, इथंच राहू.
हम्म
या, चले.
ती बघ ती बघ खाली गेली.
येच की. खाली जाता की ये, ये. पुढे कोण गेला की नाही ना पुढे ती नाही राहती दुसरी आहे ती.
नाही
ये घराली की जाता चोरती नाही.
तो खंय गायब झालो.
होय बघ तसं चला लावगात पाठीचे.
इकडे भाता पण झाली कापूकत, हे बघा सगळी झाली आता पिवळी मधी मधी, म्हणजे आता कापूक लवकरच होतील.
अरे
तो गेलो लांब.
लांब गेलो होय. अरे थांबला.
हय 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 कोण हय? ही बघ घुसली, ही बघ लालवाली.
जय जय जय. अरे
ही बघा हय घुसली या. हय हय हे बघा चालले पुढे. आता मी पुढे जायत नाही, मागा माझी ढोरा सोडूची होत घराकडे जाऊन. हे बघा हे मस्तपैकी वेल खाता. हय हडी हडी तुझ्या हडी हडी तांबू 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 तुझ्या मार टोपी हडी. याय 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 हा बोलव बोलव. तर ही बघा तांबू चालली सुसाट आता. आणि आता मी पण जात आहे घराकडे. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून तुमका असे नवीन नवीन आपल्या कोकणातले व्हिडिओ बघू भेट बघू भेटतील. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.